हॅलो एव्हरीवन, तर मी आज बनवणार आहे कैरी भात. तर मी इथे कैरी घेतलेली आहे, भात शिजत घातलेला आहे आणि इथे कैरी छान किसून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता भात छानपैकी शिजलेला आहे. त्यानंतर मी कढईमध्ये मोहरी जिरेची फोडणी देणार आहे. तर जिरे मोहरी जिरे टाकलेले आहेत, ते छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि कढीपत्ता झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण ठेचून टाकला आहे. आता हे छानपैकी फ्राय करून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे हिरव्या मिरच्या टाकणार आहे 2-3, जसं तुम्हाला तिखट हवे तसं त्यामुळे. तर मी त्यानंतर ते छान फ्राय करून घेत आहे. त्यानंतर टाकूयात याच्यामधून शेंगदाणे घातलेले आहेत मी. त्यानंतर ते पण छान फ्राय करून घेऊयात. त्यानंतर टाकलेलं आहे चण्याची डाळ 1 चमचा, ती छान फ्राय करून घ्यायची आहे. ती छान फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण व्हाईट उडदाची डाळ टाकणार आहोत फोडणीसाठी. ती थोडीशी 1 चमचा टाकून घेणार आहे. तिला पण छान फ्राय करायचं आहे. त्यानंतर आपण हळद घालणार आहोत आणि ते छान फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर हे छान फ्राय झालं आहे तर याच्यामध्ये आपण खिसलेली कैरी टाकणार आहोत. तर मी इथे एक वाटी खिसलेली कैरी टाकणार आहे आणि ती छान परतून घेणार आहे. तिला छान आपण परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान परतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घालणार आहे, जेणेकरून जास्त आंबट लागणार नाही. तर हे पण छान फ्राय करून घेऊया. हे सर्व मिक्स करूयात आपण आणि मिक्स झाल्यानंतर आपण इथे भात घालणार आहोत, शिजलेला भात. तर हा मी भात टाकणार आहे आणि ते छान परतून घेणार आहे. खूप टेस्टी होतो हा कैरी भात, तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि व्हिडिओ रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.